मित्रांनो, सदरील व्हिडिओचा उद्देश कोणालाही दुखावणं नाही. परत लक्षात ठेवा, सदरील व्हिडिओचा उद्देश कोणाला सुद्धा दुखावणं नाही, तर सत्य इतिहास काय आहे हे मांडणं आहे. आणि मित्रांनो, अत्यंत जबाबदारीने पुराव्यासह प्रत्येक गोष्ट लिखित पुराव्यासह मांडत आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजच्या काळामध्ये सामाजिक सलोखा राखण्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण सुरुवात अ रा कुलकर्णी यांच्यापासून करणार आहोत. अ रा कुलकर्णी, लक्षात ठेवा, गोब्राह्मण प्रतिपालक असा किताब शिवाजी महाराजांनी आपल्या राज्याचे सूत्र म्हणून कधीच ॲक्सेप्ट केला नव्हता. त्यांच्या बिरुदावलीत फक्त क्षत्रिय कुलावतंस श्री छत्रपती एवढाच उल्लेख येतो. म्हणजे स्वतः अ रा कुलकर्णी यांनी हे मांडलेलं आहे आणि पुराव्यासह मांडलेलं आहे. त्यांचं एक पुस्तकसुद्धा आहे माझ्याकडे, मी ते वाचलेलं आहे. खूप सुंदर पुस्तक आहे. काही त्रुटी असतील, परंतु एक चांगले इतिहास संशोधक म्हणून त्यांच्याकडे पाहायला हरकत नाही. मित्रांनो, आता गोविंद पानसरे काय लिहितात ते पहा. गोब्राह्मण प्रतिपालक ही शिवाजीला लावलेली किंवा खरे सांगायचे तर मागाहून बळे चिटकावलेली बिरुदावली कुणी लावली असावी, असा प्रश्न गोविंद पानसरे उभा करतात आणि पुढे लिहितात, गोला तर लावणे शक्य नाही, त्यामुळे उत्तर स्पष्ट आहे. स्वतःचा कार्यभाग साधण्यासाठी इतिहासातील थोर पुरुषांना आपल्या सोयीची होईल अशी बिरुदावली लावण्यास फार तर हुशारी किंवा चालाखी म्हणता येईल. लोक अडाणी आहेत व मुळापर्यंत जात नाही तोपर्यंत पचेल ही, पण म्हणून ते सत्य नव्हे, म्हणून तो इतिहास नव्हे. यानंतर गायी, रयत व स्त्रिया यांना लुटण्यास शिवाजीने आपल्या शिपायास बंदी केली होती, हे ग्रँड डफचं वाक्य उद्धृत करून ते प्रश्न करतात, पण मग गायी, रयत व स्त्रिया यांचा प्रतिपालक असलेला शिवाजी गोब्राह्मण प्रतिपालक कसा केला गेला? याबाबत ते पुढे म्हणतात, रयत आणि स्त्रिया यांना बाजूस सारून त्या ठिकाणी ब्राह्मण कधी व कुणी आणले याचा अंदाज करणे कठीण जाऊ नये. म्हणजे मित्रांनो, स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी गोब्राह्मण प्रतिपालक ही बिरुदावली लावली नव्हती. आता छत्रपती शिवाजी महाराज गोब्राह्मण प्रतिपालक सुद्धा होते, लक्षात ठेवा, हे सुद्धा तुम्हाला पुढं मांडणार आहे. परंतु त्यांनी स्वतःहून ती पदवी स्वतःला लावलेली नव्हती, लक्षात ठेवा. परंतु मित्रांनो, काही लोकांनी, इतिहासकार चंद्रशेखर शिखरे लिहितात की काही लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांना गोब्राह्मण प्रतिपालक संबोधून सामाजिक सलोखा बिघडवायचा आहे, लक्षात ठेवा. शिवाजीराजे गायीचे आणि ब्राह्मणांचे रक्षण करते होते, मग गाईला कापणारी, खाणारी आणि ब्राह्मणांना विरोध करणारी प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक जात किंवा समाज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शत्रू आहे, असं चित्र रंगवायचं. आणि मग मित्रांनो, गोमांस खाणारे जे मुसलमान बांधव आहेत आणि या ब्राह्मणी व्यवस्थेविरुद्ध बंड करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली क्रांती करणारे नवबौद्ध दलित बांधव यांच्यावर बहुजन समाजातील युवकांना जय शिवाजीच्या घोषणा देऊन हल्ल्या करण्यासाठी उद्युक्त करायचं यासाठीचं हे कारस्थान आहे का, हा प्रश्न चंद्रशेखर शिखरे इतिहासकार उपस्थित करतात. याद्वारे शिवरायांच्या विचारांचा पराभव त्यांच्याच अनुयायांच्या हातून करणं हा सुद्धा उद्देश आहे. या उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी गोब्राह्मण प्रतिपालक हे आपल्या आयुष्याचं उद्दिष्ट कधीच ठरवलेलं नव्हतं. त्यांनी घोडदळ, हत्तीदळ उभारल्याच्या अनेक नोंदी ठिकठिकाणी आहेत, परंतु गोशाळा उभारल्याची एकही नोंद नाही. जयसिंहाला लिहिलेल्या पत्रात आपल्या म्हणण्यावर विश्वास बसावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अश्वाची शपथ घेतलेली आहे, ब्राह्मणांची नाही. बार सुंठणकर एक इतिहासकार आहेत, ते लिहितात, शिवाजीराजांच्या चरित्रात धर्माला गौण स्थान होतं असं दिसून येतं. त्यांच्या नावाला चिटकवलेल्या गोब्राह्मण प्रतिपालनाला त्यांच्या कार्यात फारसं महत्त्व नव्हतं. ती आकांक्षा रामदास ज्या वर्गाचा प्रतिनिधी होता त्या वर्गाची होती. या सर्व गोष्टीवरून शिवाजीराजांना लावलेली गोब्राह्मण प्रतिपालक ही पदवी कपोलकल्पित असून वर्णजाती वर्चस्ववाद्यांनी शिवाजीराजांच्या ब्राह्मणीकरणासाठी रचलेलं हे एक कारस्थान असल्याचं लक्षात येतं. हे म्हणणं बारण सुंठणकर यांचं आहे. मी हे सर्व इतिहासाच्या किंवा इतिहासकारांच्या आधारे बोलत आहे, माझं स्वतःचं एकमत सुद्धा नाही, लक्षात ठेवा. आता मित्रांनो, येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःला क्षत्रिय कुलावतंस ही पदवी लावून घेतलेली आहे आणि त्याचे स्पष्ट पुरावे इतिहासामध्ये आहेत. अ. रा. कुलकर्णी सुद्धा तेच म्हणतात. आता मित्रांनो, आपण याचं खूप मोठं विश्लेषण करणार आहोत. त्याच्या अगोदर क्षत्रिय या संज्ञेचा विचार करू. आर्यांच्या आगमनानंतर निर्माण झालेल्या वर्ण समाज पद्धतीमध्ये क्षत्रिय हा एक वर्ण होता. हा वर्ण शस्त्र धारण करणाऱ्या व बाहुबलावर पराक्रम गाजविणाऱ्यांचा होता असं सांगितलं जातं. ब्राह्मण व क्षत्रिय यांच्यात उच्च पदासाठी सतत स्पर्धा सुरू असे आणि प्रसंगी लढायाही होत. महाराष्ट्रात राहणाऱ्या क्षत्रिय गणाचे नाव मराठा असं होतं. हा गण कृषकांचा म्हणजे शेतकऱ्यांचा बनलेला होता. मराठा या मिश्र वंशामध्ये अनार्य नागवंशांच्या मिश्रणाचं प्रमाण जास्त होतं. हे लोक आर्यांच्या रूढ शस्त्र धारण करणारा तो क्षत्रिय या पारंपरिक व्याख्येने क्षत्रिय नव्हते. म्हणजे आर्यांच्या दृष्टीने मराठा क्षत्रिय नाहीत हे लक्षात ठेवा. हे लोक खेताचा अधिपती खेतीय म्हणजे क्षेत्राचा अधिपती तो क्षत्रिय अशी बुद्धाने क्षत्रियाची जी व्याख्या केलेली आहे ती महात्मा फुलेंच्या शेती करणारे ते क्षत्रिय या व्याख्येचं दृढीकरण करते. म्हणजे शेतकरी हा क्षत्रिय असतो अशी ही अब्राह्मणी परंपरांची मांडणी आहे. हे लोक शेतकरी या अर्थाने, भूमिपुत्र या अर्थाने क्षत्रिय होते. या गणामध्ये ब्राह्मणेतर सर्वांचा समावेश होता. 96 कुळी मराठा ही संज्ञा त्या सर्व कृषक समाजाशी निगडीत होती, एका विशिष्ट जातीशी नव्हे. इसवी सनाच्या 7व्या शतकापासून जाती संस्था कर्मठ झाली आणि जन्मावरून जात ठरू लागली. एकाच गणाचे मराठे वेगवेगळ्या जातीमध्ये विभागले गेले. शेतकरी मराठा हा मराठा कुणबी झाला, तर इतर जातीतील लोक व्यवसायानुसार कोणी माळी झालं, कुंभार, लोहार, चांभार, महार, मांग इत्यादी 18 पगड जातीमध्ये विभागले गेले. म्हणजे हे सर्व मूळचे मराठाच आहेत, तरीही या लोकांनी आपली मराठा ओळख जपलेली होती. 25 वर्षापूर्वी शाळेच्या दाखल्यावर जातीचे मराठा कुंभार, मराठा लोहार असे उल्लेख आपल्याला पाहायला भेटतात. हा याचा स्पष्ट पुरावा आहे. याचाच अर्थ या समाजाने मराठा ही संज्ञा सामायिक ओळख म्हणून जपलेली आहे. हा समाज कृषीप्रधान संस्कृतीतील असल्यामुळे शेती करणाऱ्या मराठा कुणबी समाजाला इतरापेक्षा जास्त महत्त्व प्राप्त झालं. बलुतेदारी पद्धतीमुळे इतर जातीचे व्यवसाय शेतीवर अवलंबून असत व त्यांचा मोबदला धान्य रूपामध्ये मिळत असे. त्यामुळे या सर्वांना शेतीवर मालकी असलेल्या मराठा कुणबी या जातीवर अवलंबून राहणं लागणं अगदी साहजिक होतं. 50 वर्षापूर्वीपर्यंत महाराष्ट्रामध्ये खेड्यामध्ये हीच पद्धती रूढ होती. या सर्वांचे व्यवहार आणि एकमेकांसोबत संबंध बहुतेक ठिकाणी सुरळीत असत. मित्रांनो, 7व्या शतकामध्ये जाती व्यवस्था दृढ झाली. याच्या अगोदर आपण सगळे मिश्र वंशाचे नागवंशीय होतो. एका वंशाचे नाही, मिश्र वंशाचं लक्षात ठेवा. आणि या सर्वामध्ये क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या अर्थाने आहेत हे लक्षात ठेवा. बुद्धांच्या अर्थाने, महात्मा फुलेंच्या अर्थाने आहेत. आणि महात्मा फुलेंनी त्यांना त्याच्याही पुढे जाऊन कुळवाडी भूषण म्हटलेलं आहे, कुणब्यांचा राजा म्हटलेला आहे. आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेब त्यांना पुढे जाऊन गोमानव प्रतिपालक म्हणतात. पुरुषोत्तम खेडेकर साहेब लिहितात त्यांच्या पुस्तकामध्ये, प्राचीन वैदिक भारतामध्ये गोमांस हे आहारातील मुख्य खाद्य होतं. शिवाय यज्ञामध्ये गायींची मोठ्या प्रमाणामध्ये हत्या होत असे. या विरोधात कृषक गणातील लोकायत, चार्वाक, जैन, बुद्ध यांनी जागृती केली होती. सम्राट अशोकांनी पशुहत्येवर बंधने आणली होती. पुढे गोहत्या जवळपास बंदच झाली. नंतरच्या काळात 12व्या शतकापासून अरबी, अफगाणी, तुर्की, इराणी तसेच पुढे युरोपियन आक्रमक व व्यापारी भारतात राजवट निर्माण करण्यासाठी यशस्वी झाले. त्यांच्या आहारामध्ये गोमांस असे. जसजशी संख्या वाढत गेली तसतशी गायीच्या हत्येची संख्या सुद्धा वाढत गेली. 17व्या शतकामध्ये स्वराज्यासह परिसरात गोहत्या होत असत. याचा दुष्परिणाम शेती विकासासह रयतेच्या आरोग्यावरही होत असे. गायीपासून बैल मिळतात, गायींचे दूध मुलांना मिळत होतं, रयतेला गायीमुळे दूध दुभतं मिळत होतं. या कारणास्तव महाराजांनी स्वराज्यामध्ये गोहत्या बंदी राबवली होती. त्यामुळे स्वराज्यात पशुपालन उद्योग उभा राहून आर्थिक सुबत्ताही आली. गोपालनासाठी रयतेला प्रोत्साहन दिलं. महाराजांचे या धोरणामुळे किमान स्वराज्यात तरी गायीची कत्तल थांबली होती. याचाच अर्थ छत्रपती शिवाजी महाराज हे गोप्रतिपालक होतेच. आणि पुरुषोत्तम खेडेकर साहेब त्यांना गोमानव प्रतिपालक म्हणतात. मानवामध्ये सगळे जाती धर्म आले, या सर्वांचे प्रतिपालक, या सर्वांचे संरक्षण करते छत्रपती शिवाजी महाराज होते. समस्त 18 पगड जातीचे, ब्राह्मणांचे, बहुजनांचे, सर्वांचे संरक्षण करते छत्रपती शिवाजी महाराज होते. ही मांडणी वास्तव इतिहासाला धरून आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.